वाटाणा भाव 90 रुपये. भेंडी भाव 40 रुपये. लिंबू भाव 25 रुपये. टोमॅटो भाव 15 रुपये. दोडका भाव 45 रुपये. वांग भाव 20 रुपये. मका भाव 10 रुपये. फ्लावर भाव 15 रुपये. वांगी भाव 45 रुपये. कोबी भाव 6 रुपये. घोसाळा भाव 35 रुपये. भेंडी भाव 55 रुपये. ड्रॅगन फ्रूट भाव 70 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये. दोडका बादला भाव 13 रुपये. घोसाळा भाव 30 रुपये. बीट भाव 7 रुपये. काकडी भाव 20 रुपये. भेंडी भाव 45 रुपये. दोडका भाव 50 रुपये. वांग भाव 25 रुपये. टोमॅटो भाव 12 रुपये. टोमॅटो भोगी भाव 10 रुपये. मका भाव 10 रुपये. कोबी भाव 4 रुपये. 4 रुपये किलो कोबी. कारला भाव 30 रुपये. वाटाणा भाव 90 रुपये. फ्लावर भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 20 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 10 ते 16.
10 ते 16. कोथिंबिरी?
कोथिंबिरी 4 ते 6.
4 ते 6. पालक?
पालक 5 ते 8.
शेपू?
शेपू 4 ते 6.
कांदापात?
कांदापात 10 ते 12.
चवळई?
चवळई 5 ते 7.
पुदिना?
पुदिना 8 रुपये गड्डी. कढीपत्ता 10 रुपये गड्डी.
बाकी आवक कशी होती?
आवक जेमतेम होती. मालाला पण उठाव होता, त्याच्यामुळे सर्व माल संपलेला आहे. धन्यवाद.